नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
माजी स्थायी समिती सभापती ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे यांना रिपब्लिकन पार्टीतर्फे शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी माणिकराव उघडे, ठाणे प्रदेश रिपाई उपाध्यक्ष व कल्याण डोंबिवली झोपडपट्टी महासंघ अध्यक्ष दादाभाऊ अभंग, एल्गार संपादक सचिन साळवी, बौद्ध धम्म परिषद सहसचिव तुकाराम पवार, RPI जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप ढाले, राहुल नगर शहर शाखाध्यक्ष हे यावेळी उपस्थित होते.
खरं तर बहुजनांचे नेते व ज्येष्ठ शिवसेनेचे माजी नगरसेवक व स्थायी समितीचे माजी सभापती व या कोपरगाव भूमीचे सुपुत्र सन्माननीय रमेशजी म्हात्रे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो. खरं रमेशजी म्हात्रे साहेबांचा जो कार्यकाळ आणि त्यांची कार्याची पद्धत आपण पाहिली तर अनेक वर्षापासून शोषित वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती लढणारा हा कार्यकर्ता, अशा या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, शोषित वंचित घटकांचे त्यांच्या हातून सत्कार्य सतत हो, याच अशा प्रकारची आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात असा सर्वांना आपलासा वाटणारा नेता म्हणून रमेश म्हात्रे यांच्याकडे पाहिलं जातं. रमेश म्हात्रे साहेब हे या भूमीमध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये एक आगळं वेगळं नेतृत्व या शहराला, या नगरीला आणि इथल्या कोपर मायभूमीला मिळालेलं एक आम्हा सर्वांसाठी असं एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यांच्या हातातून अशीच अनेक सेवा चांगल्या प्रकारे घडो, इथल्या शोषित वंचित शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, झोपडवासियांच्या न्याय हक्कासाठी लढणारा असा नेता सतत आमच्यामध्ये असून आम्हाला न्याय हक्कासाठी एक सहकार्य करणारा नेता म्हणून अशा या नेत्याला आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. केंद्रीय सामाजिक न्याय रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीनं आम्ही त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. ठाणे जिल्ह्याच्या झोपडपट्टी महासंघाच्या वतीनं त्यांना पुन्हा भरभरून शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.